मंत्री chhaganbhujbal राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर babanravtaiwade यांची सुद्धा फोनवरून चर्चा झालेली आहे. आजच्या मुंबईतील बैठकीमध्ये आंदोलनासंदर्भात जो निर्णय होईल त्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघ सहभागी होणार आहे. नागपूरमध्ये सध्या उपोषण सुरू आहे, साखळी उपोषण सुरू आहे आणि हेच उपोषण सुरू असल्यामुळे मंत्री chhaganbhujbal यांनी बोलावलेल्या आजच्या बैठकीमध्ये डॉक्टर babanravtaiwade सुद्धा सहभागी होणार नाहीयेत असंही कळतंय. नागपूरमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण सुरू आहे आणि त्यामुळे babanravtaiwade बैठकीला जाणार नाहीये.
सर, काय सांगाल, आज chhaganbhujbal यांनी ओबीसी संघटनांची बैठक बोलवली आहे, समता परिषदेची बैठक बोलवली आहे, तुम्हालाही निमंत्रित करण्यात आलेलं होतं, तुम्ही आज तिथे चालला नाहीये, काय चर्चा झाली फोनवरून भुजबळ साहेबांशी?
नाही, भुजबळ साहेबांशी माझी हीच चर्चा, त्यांनी सांगितलं की जर शक्य होत असेल तर तुम्ही या सभेला या. मी त्यांना सांगितलं की सर, आपण महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते आहात, नक्की मी आलो असतो, परंतु नागपूरला माझ्याच नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असल्यामुळे आंदोलन सोडून मी नागपूर सोडू शकत नाही, त्याच्यामुळे बैठकीला उपस्थित राहू शकत नाही. परंतु आपण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाची सर्व नेते मंडळी आपल्या नेतृत्वामध्ये जो काही निर्णय घेईल त्या निर्णयासोबत मी आपल्यासोबत आहे, याच्या आधी होतो आणि आताही मी आपल्यासोबत आहे. सर्व मिळून आपल्याला ओबीसीच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करायचं आहे आणि या मागणीकरता मी आपल्यासोबत आहे.
म्हणजे बैठकीत जो काही निर्णय होईल त्याला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं समर्थन राहील.
समाज संकटामध्ये येतो आहे ही ज्या दिवशी भूमिका कोणी घेत असेल आमचे विरोधक, तर त्या दिवशी आमच्यात कुठलेही मतभेद नाही, मतभेद बिलकुल नाही ओबीसी नेत्यांमध्ये. प्रत्येकजण आपापल्या परीने समाजाचं रक्षण करण्याचं कर्तव्य करत असते. कोणाच्या बोलण्याची तीव्रता कमी असते, कोणाच्या बोलण्याची तीव्रता जास्त असते, पण आपसामध्ये आमचे कुठेही मतभेद नाही.
म्हणजे जरांगे पाटील जे आहेत ते आता आंदोलनादरम्यान त्यांची भूमिका बदलत गेलेली आहे आणि जी कायद्यानुसार ज्याला मान्यता आहे त्यावरच तेही आता येऊन राहिलेले आहेत असं म्हणावं लागेल.
हे बघा, मी सुरुवातीपासून, आपण मला हे करतात, मी सुरुवातीपासून काय म्हणत आलो आहे की आंदोलनकर्त्याची मागणी ही जर संविधानाच्या चौकटीमध्ये आणि न्यायालयाच्या चौकटीमध्ये बसत असेल तर सरकार नक्कीच त्याच्यावरती विचार करू शकते आणि न्याय देऊ शकते. जर ती मागणी संविधानाच्या चौकटीत बसत नसेल, न्यायालयाच्या चौकटीत बसत नसेल, यापूर्वीच्या अनेक निकाल याच मुद्द्यावरती रद्द करण्यात आलेले आहे आणि तो मान्य करण्यात आलेला नाही आणि म्हणून यावेळेस सुद्धा करणं एवढं काही शक्य नव्हतं.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari News, Nagpur.